नमस्कार, Shri Swami Samarth. चांगली वेळ येण्याचे हे सात संकेत, तुमच्याबरोबर अशा काही गोष्टी घडत असतील तर व्हा आनंदी. जीवन, मृत्यू, नुकसान, फायदा, सुख आणि दुःख या जीवनातील महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत. जीवनात कधी कधी भरपूर सुख असतं तर कधी कधी भरपूर दुःखही मिळतं. प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार येतच असतात, तेव्हा तुम्हाला काही संकेत मिळू लागतात. चला तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार येत असतात, मग ती व्यक्ती असो ना, यासाठी कारणीभूत असते ती म्हणजे वेळ. म्हणून तर लोक बोलतात की थोडं वेळ द्या, सगळं काही ठीक होईल. अशातच वेळ ही खूप ताकदवान आहे, कारण प्रत्येक वेळेचा वेग नेहमी सारखा नसतो. त्यात एखादी वेळ माणसाला क्षणात त्याचे जीवन बदलून टाकते, तर वेळ ही राजाला मोठे पद आणि गरीब माणसाला श्रीमंत बनवू शकते. जेव्हा जेव्हा एखाद्या व्यक्तीवर वाईट वेळ येत असते तेव्हा सगळीकडे निशाणा असतो, तसेच चांगली वेळ सगळीकडे आनंद पसरवत असते. ज्योतिषशास्त्रानुसार वेळ किंवा वाईट वेळ येत असते तेव्हा तुम्हाला काही संकेत मिळू लागतात, पण कधीकधी तुम्हाला ही चिन्ह समजत नाहीत. शास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीची चांगली वेळ येणार असेल तर अशा परिस्थितीत त्यांना आधीच काही संकेत दिसू लागतात. त्याचप्रमाणे वाईट काळ आला तरी ती माणसाला वेगवेगळ्या प्रकारची चिन्हे मिळतात. अशा वेळी जर एखाद्या व्यक्तीने या सर्व गोष्टीकडे लक्ष दिले तर त्याची चांगली वेळ येणार आहे हे वाईट काळ कळू शकते. आज आम्ही तुम्हाला चांगली वेळ येण्या अगोदर काही संकेताबद्दल सांगणार आहोत. चला तर जाणून घेऊयात. चांगली वेळ येण्याची चिन्हे. एक, गाय. जर तुमच्या घराच्या दारात गाय आली तर ते खूप शुभ चिन्ह आहे मानलं जातं. याचा अर्थ तुमच्या घरात सुख समृद्धी येणार आहे. अशा वेळी गाय घरी आल्यावर तिला भाकरी खायला घाला. दोन, वाटेत माकड दिसणे. तुम्ही बाहेर कुठेतरी जात असाल आणि त्याच वेळी वाटेत तुम्हाला माकड दिसले, तुमच्या उजव्या बाजूला माकड, कुत्रा किंवा साप दिसला तर खूप शुभ चिन्ह मानले जाते. याचा अर्थ असा की अधिक पैसा तुमच्याकडे येणार आहे. या दुसरीकडे सकाळी उठून पूजेला नारळ पहिला तर धनाची देवी लक्ष्मी देवीच्या कृपेने वर्षाव होणार आहे हे समजून घ्यावे. तीन, बाल्कनीत चिमणी येऊन बसणे. जर चिमणी तुमच्या घराच्या अंगणात किंवा बाल्कनीत येऊन बसून किलबिलाट करत असेल तर समजून घेतले पाहिजे की तुमच्या आयुष्यात जे काही दुःख त्रास चालू आहेत ते दूर होणार आहेत आणि तुमची चांगली वेळ येणार आहे. चार, घोड्याची नाल. वाटेत कुठेतरी जात असाल आणि तुम्हाला कशी घोड्याची नाल सापडली तर ते खूप चांगलं मानलं जातं. शनिवारी वगळता कोणत्याही दिवशी रस्त्यावर घोड्याची नाल आढळली तर ती सोबत ठेवावी. पाच, फुलपाखरू दिसणे.
सुंदर फुलपाखरे देखील शुभतेचे प्रतीक मानले जातात. आजूबाजूला अचानक रंगबेरंगी फुलपाखरे दिसली तर तुमच्या आयुष्यात आनंद येणार असल्याचे लक्षण आहे. सहा. रुईचे झाड अंगणात वाढणे. जर तुमच्या घरासमोर रुईचे झाड वाढताना दिसले तर ते अतिशय शुभ चिन्ह मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुमच्यावर लवकर चांगली वेळ येणार आहे. सात. हातामध्ये पाण्याने भरलेले भांडे दिसणे. महत्त्वाच्या कामानिमित्त घराबाहेर पडताना एखाद्या व्यक्तीला हातात पाण्याचे भरलेले हांडे दिसले तर ते अत्यंत शुभ लक्षण आहे. हे समृद्धीचे लक्षण मानले जाते. तुम्हाला जर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.